ashok saraf मामा आज आपल्यासोबत आहेत.
नमस्कार नमस्कार.
lifeline नावाचा हा सिनेमा आणलाय. तुमचा असा अविस्मरणीय प्रवास कुठला आहे?
माझा हा टोटल प्रवास हाच अविस्मरणीय आहे. सिनेमात सगळेच काम करतात, आपापल्या परीने प्रत्येकजण हे चांगलं देण्याचा प्रयत्न करत असतो, पण तुम्ही काय करताय ह्याची जाणीव ठेवणं हे फार महत्वाचं असतं.
हम्म. हम्म.
आणि ती कायम जाणीव तुमच्या बॅक ऑफ the mind चालू राहील पाहिजे सतत. मी हे करतोय, हे मी करतोय, हे बरोबर आहे का? बरं हे असं केलं तर हे असं होतं, पण समजा हे असं केलं तर काय होईल, ते तसंही करून बघता येईल. अरे हे पण चालतंय की ते. हे सगळे असंख्य प्रश्न जेव्हा तुमच्या डोकावतात तेव्हा तुमचं माइंड सतत वर्क करत राहतं. हा माझा जो प्रवास इतकी वर्ष चाललाय हा अजून तसंच चालू आहे. आणि अजूनही मी फिल्म चालू असेल किंवा सिरियल चालू असली तरी तरी मी तिथले कॅरेक्टर्स काय करतात ते बघतो.
हम्म.
मी फिल्म जेव्हा बघत असतो मला त्यातली स्टोरी नाही कळत, मला कळतो तर कॅरेक्टरने काय केलंय. अरे हा सिक्वेन्स या याचं केलं, अरे वा याने फार छान केलं, सर मलाही नाही जमत आहे, मग मी असतो तर कसं केलं असतं, म्हणून मग मी ते तिथल्या तिथे करून बघतो.
ऑब्झर्वेशन. हम्म.
त्यामुळे माझे चेहरे किती वेळा वेडेवाकडे होतात त्यावेळेला,
<laughs>
असं काय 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 विचित्र होतं, कोणी बघितलं म्हणजे असा वेडाविडा आहे काय माणूस. पण ते ते जरुरी असतं, म्हणजे ऍक्टिव्ह राहतो तुमचा हे मेंदू.
मेंदू.
Ninety three point five Red F M. बजाते रहो.